बदलापूर आणि शिये इथं घडलेल्या अमानवीय कृत्याचा निषेध panhala तालुक्यातील कोतोली इथल्या Shripatrao Chougule arts and science कॉलेजमध्ये करण्यात आला. विद्यार्थिनींनी मेणबत्त्या प्रज्वलित करून घटनेत बळी गेलेल्यांना श्रद्धांजली वाहिली. बदलापूर आणि करवीर तालुक्यातील शिये इथं समाजाला हादरवून सोडणाऱ्या वेगवेगळ्या घटना घडल्या. त्यातून महिला असुरक्षित असल्याचं दिसून आलंय. दोन्ही घटनांमध्ये मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधमांबद्दल सर्व स्तरातून संताप व्यक्त होतोय. दरम्यान या अमानवीय घटनेचा निषेध करत panhala तालुक्यातील कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी कॅन्डल मार्च काढला. या अमानुष घटनेत बळी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सध्याच्या काळात मुलींनी आत्मनिर्भर बनण्याची गरज असून छेडछाड करून विनाकारण त्रास देणाऱ्यांविरोधात थेट पोलिसांशी संपर्क साधून तक्रार करण्याचं आवाहन भाजपचे राज्य प्रदेश सदस्य डॉक्टर अजय चौगुले यांनी केलं. बदलापूर आणि शिये इथल्या घटनेतील आरोपींना कडक शिक्षा होईलच, परंतु पुन्हा अशा पद्धतीच्या घटना घडणार नाहीत याबद्दल दक्ष राहण्याचं आवाहन चौगुले यांनी केलं. यावेळी संस्थेचे सचिव शिवाजीराव पाटील, प्राचार्य doctor Vijaykumar Patil, doctor B N Ravan, doctor Usha Pawar, प्राध्यापिका उज्ज्वला पाटील, संग्रामसिंह घोरपडे, शशिकांत देसाई, रघुनाथ झेंडे, पांडुरंग पाटील, राहुल पाटील यांच्यासह विद्यार्थिनी उपस्थित होत्या.